नमस्कार. काल मी व्हिडिओ केली, टाकली नाही. आज परत व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते, कारण शिरीष गवस यांचे व्हिडिओ मी फॉलो करायची, बघायची मी त्यांना. सुरुवातीला मला ते वेगळं वाटायचं, कारण ती टोपली घ्यायची, शेतात जायची, ती झाडं कापायची, म्हणजे आपण कुठली भाजी ती शेतातून घेऊन यायची, म्हटलं हे काय आहे. नंतर हळूहळू हळूहळू मी त्यांचे व्हिडिओ बघ बघत गेली. तेव्हा मग आपल्याला कळतं ना, ह्या ही शिकलेली आहेत चांगल्या. आणि कोकण बोलला आम्ही, मी पण कोकणातलीच आहे. मग ते आपण बोलतो ना, कोकणातलं कोकण भेटलं का थोडंसं आपलं जुळतं. मग मी बघायची आणि एवढा फटाफट त्यांच्या चॅनल तर मोठं झालंच झालं, पण त्यांना त्यांचं ल मॅरिड लाईफ, तिचं ते मालवणी बोलणं खूप छान वाटायचं. ती बोलायची, जायची, बरं वाटायचं. दोघांचं पण आपलं बोलणं छान असायचं. आणि आता परवा मी अचानक बातमी वाचली, ऐकली, आधी मला खरंच वाटते ना. नंतर मग बघितलं, परत सारखं सारखं तेच यायला लागलं. म्हटलं मग काल मी खास त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवली. आजही मी त्यांच्यासाठीच व्हिडिओ बनवली. मी काही दुसरं टाकणार नाही आहे, कारण मी आधी कोणाला टच होत नाही पटकन, आणि झाली तर पटकन विसरत पण नाही मी. त्यामुळे आता मोबाईल हातात घेतलं, यूट्यूब खोललं का पहिले तेच दिसतं, त्यांचे मला सगळं दिसतं. त्यामुळे मी आज व्हिडिओ करून फक्त मला त्यांना एवढं आपण पूजाला ताकद देऊ देवानी, आणि जिथे कुठे शिरीष गेलेत त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, मुलीलाही छान संगोपन मिळो, तेवढीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना बोलू शक करू शकतो. आज आलं आहे माणूस, उद्या जाणारच आहे, पण एवढा कमी वयात जाणं पण खूप धक्का बसतो. आणि असे धक्के आमच्या आई आयुष्यात येऊन गेलेले आहेत, म्हणून हे माझ्या एकदम हृदयाला टच झाल्यासारखं झालं. म्हणून मी खास व्हिडिओ बनवले.